सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
गावात 2019 साली पूर्व वैमनस्यातून धारदार शस्त्रांनी हल्ला करत युवकाची हत्या केलेली होती. या प्रकरणी जिल्हा आणि सत्र न्यायालयानं 4 जणांच्या टोळक्यात जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे. यात 18 वर्ष उमेश कोंडिबा आव्हाड, 18 वर्ष नरेश नाना दोंदे, 19 वर्ष नयन सुरेश शिंदे, 18 वर्ष अविनाश प्रल्हाद सावंत अशी शिक्षा सुनावण्यात आलेल्या आरोपींची नावे आहे. या घटनेत रितेश अनिल पाईकराव या युवकाची हत्या करण्यात आलेली होती. पाईकराव आणि आरोपींचा अल्पवयीन साथीदार यांच्यात वाद होता. या वादातून 19 फेब्रुवारी रोजी रात्री दाडेगाव रोडवरील लखन कोंबडे यांच्या दुकानाजवळ या टोळक्यानं पाईकराव यांच्यावर धारदार शस्त्राने हल्ला केला. जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू असताना रितेशचा मृत्यू झाला होता. या प्रकरणी रितेशचे वडील अनिल पाईकराव यांनी फिर्याद दिलेली होती. त्यानुसार इंदिरानगर पोलीस ठाण्यात आरोपींसह 3 विधी संघर्षित बालकांविरोधात विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. या गुन्ह्याचा तपास तत्कालीन उपनिरीक्षक RC Shinde यांनी करून पुराव्यानिशी दोषारोपपत्र न्यायालयात सादर केले. हा खटला जिल्हा आणि सत्र न्यायालय क्रमांक 1च्या न्यायाधीश NV Jivane यांच्या कोर्टात चालला. सरकारी वकील डॉक्टर सुधीर कोतवाल यांनी या खटल्याचं कामकाज पाहिलं. न्यायालयानं फिर्यादी साक्षीदार पंच यांनी दिलेली साक्ष आणि तपासी अधिकाऱ्यांनी सादर केलेली परिस्थितीजन्य पुराव्यांसह अनुसरून आरोपींना दोषी ठरवलं. आरोपींना जन्मठेपेसह 40,000 रुपये दंडाची शिक्षा सुनावण्यात आलेली आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.